उदाहरणातला फरक सांगा मला काय.
सर याच्यात फोडी करणे.
हा, आणि त्याच्यात
त्याच्यात एक सोडून.
हे उदाहरण शिकवलेलं आहे पावर तुम्हाला मी.
हो हो
काय केलं होतं आपण या उदाहरणाला? लसावी काढली होती. आणि या उदाहरणात काय केलं होतं खाली आपण सांगितलं ना तुम्ही आत्ता मला,
फोडी केलं.
फोड केली होती आपण त्या संख्येची. या संख्येची खालच्या संख्येची होईल का फोड? फोडच होत नाही. ह्या सगळ्या समसंख्या आहे आणि ह्या सगळ्या पाड्यात येणाऱ्या संख्या आहे. पण ती जे दोन तीन पाच ते कोणाच्याच पाड्यात येत नाही, त्या मूळ संख्या आहे सगळ्या. हं, आणि ह्या सगळ्या संख्या कशा आहे? समसंख्या आहे. मग आपण हे उदाहरण कसं सोडलं होतं?
एकच संख्या पुण्याला भाग जाणार.
नाही, सोडलं कसं होतं आपण याला?
सगळे एकाच पाड्यात.
नाही,
नाही नाही सर, फोडी करायच्या.
कशा फोडी करायच्या? बरोबर.
एक गुणिले दोन, दोन गुणिले तीन, तीन गुणिले चार, चार पाच गुणिले सहा.
हा, गेले विसरून तुम्ही मागचं सगळं.
मग एक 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 छेद एक घ्यायचं, एक नाही.
मग जयश्री सांग बरं, थांब थांब, जयश्री सांग बरं आता.
सर पहिल्याचं नाही का अं, दोन छेद एक, तीन दोन छेद.
दोन छेद एक.
सर आपण एक
हा,
एका मागे एक येणारी संख्या घेत होतो.
कशा पण?
सर असं इकडे इकडे जर शेवटला चार आले तर इकडे पण पहिले सुद्धा चार आले पाहिजे.
हा बरोबर. पोरातून सांगा बरं कसं करायचं याला आता. सोपी पद्धत सांगितली तुम्हाला, मुलातून सांगा आता.
आणि त्याला काय नाही जर नसलं ना मग त्याला अं, पाच.
लिहायचं कसं आता हे सांग मला.
दोन गुणिले तीन.
हे हे कसं लिहायचं?
एक गुणिले चार.
एक गुणिले चार कसं होईल? हे चार एक चार होते. एक गुणिले काय होते ना हे दोन.
दोन.
वरचा एक लिहायचं की नाही लिहायचा? हा, लिहायचा की नाही लिहायचा? बोला ना मग. एक गुणिले किती?
दोन.
दोन. बरोबर. पुढं सांगा.
एक छेद दोन गुणिले तीन.
एक गुणिले हा दोन गुणिले तीन. त्याच्यानंतर
तीन गुणिले चार.
तीन गुणिले त्याच्यानंतर
चार गुणिले पाच.
आणि त्याच्या पुढं
पाच गुणिले सहा.
आहे का स्टेप अशी लक्षात? प्रॅक्टिस केलेली जी तुम्हाला लक्षात आलं ते, जरी तुम्हाला सांगता नाही आलं पण तुम्हाला असं मनातल्या मनात येत होतं हे गणित अशा प्रकारचं आहे. कशामुळे आलं हे सगळं? प्रॅक्टिसमुळं आलं. हां, मग याच्यानंतर काय केलं होतं आपण?
एक आणि एक घ्यायचा.
यांच्यामधला फरक कितीचा आहे?
एक
एकचा फरक असल्यानंतर काय करायचं?
काहीच नाही.
काहीच नाही घ्यायचं. आणि दोनचा फरक असला तर काय करायचं?
एक छेद दोन.
एक छेद दोन घ्यायचं, असं सांगितलेलं आहे पहा. मग याच्यात पहिली संख्या आणि शेवटची संख्या सांगितली तुम्हाला मी, आहे की नाही? मग एक छेद एक, हा, आणि एक छेद सहा. माझा चिन्ह कोणतं घ्यायचं? वजा. सहा एक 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 सहा एक सहा एक गेला छेद सहा. ठीक आहे.
आता याच्यामध्ये अजून एक स्टेप सोपी पहा बरं का. आता काय करायचं, एवढ्या संख्या तुम्हाला माहिती आहे, आता या फोड होणार आहे यांच्या, हां यांच्या संख्येमध्ये काय होणार आहे, फोड होणार आहे. मग अशा वेळेला काय करायचं, ही स्टेप एवढी मोठी करीत बसायचं नाही. अजून एक सोपी, याच्यापेक्षा सोप्या सोपी. वरच्या संख्या मोजा किती आहे, एक दोन तीन चार पाच. वरती काय लिहायचं, हे बघा आपली वरती आलेले पाच दिसते का?
पाच. हो.
हं आता तुम्हाला माहिती नाही हे याची फोड काय आहे, एक गुणिले दोन आहे, हा आणि याची फोड काय आहे, पाच गुणिले सहा आहे, है की नाही? याच्यातली काय करायचं, फक्त एकच घ्यायचा आणि याच्यातला काय करायचा, सहा घ्यायची शेवटची.
एकच.
पहिली एक संख्या घ्यायची आणि त्याच्यातली शेवटची संख्या घ्यायची. हा मग आता हा एक लिहायचा आणि हा सहा लिहायची. सहा एक
सहा.
पाच भागिले किती मग बघा सहा.
सहा.
किती सोपं आहे, हा सगळ्याला करता येत तसं.
सगळ्याला जमते.
तुम्हाला असं फोड करायची सुद्धा गरज नाही.
नाही.
आलं लक्षात आता? हम्म बर, आता हे गणित सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्हाला मागचं लक्षात आहे की नाही. आणि दुसरी गोष्ट, हे उदाहरण आणि हे उदाहरण, आपण हे उदाहरण शिकलो आणि आता आता हे शिकायचंय. प्रत्येक वेळेला तुम्हाला असे फोड करणारी संख्या येणार का?
नाही.
नाही. कधी कधी तुम्हाला बिगर फोड करणाऱ्या संख्या सुद्धा येतील, बरोबर? मग तेव्हा लसावी काढता काढ काढता येणं गरजेचं आहे. हं आता लसावीला सुद्धा कधी कधी मोठ्याल्या संख्या येत्या, लसावी काढता येत नाही. मग त्याच्यासाठी सुद्धा एक सोपी पद्धत आहे बरं का. फक्त तुम्हाला समसंख्या आणि विषम संख्या कळणं गरजेचं आहे. समसंख्या कशाला म्हणते? ज्या पाड्याला दोन्ही भाग जातो त्याला समसंख्या म्हणायच्या, आणि ज्याला दोन्ही भाग जात नाही त्याला विषम संख्या म्हणायचा, आणि ज्याला कोणत्याच पाड्याने भाग जात नाही त्या मूळ संख्या. हे तीन प्रकारच्या संख्या आहे. आणि एक पासून तर अनंतपर्यंत संख्येला काय म्हणायचं? नैसर्गिक संख्या, आहे की नाही? आता पहा, आपण पहिले लसावी काढण्याचं शिकू, मग तेव्हा आपल्याला हे उदाहरणं सोडायला सोपे जातील. लसावी काढता आलं म्हणजे तुम्हाला मसावी काढता येईल, म्हणजे आपला लसावी मसावीचा धडा सुद्धा बऱ्यापैकी दहा ते वीस पंचवीस टक्के आपण आपोआप शिकून जाऊ. त्याला स्पेशल घेतलं नाही सध्या अजून, पण ह्या उदाहरणासोबत आपल्याला लसावी मसावी सुद्धा समजून जातील बरं का. आता आपण तीन चार उदाहरणं घेऊ पहिले. हा, हे दोन तीन पाच दिसते तुम्हाला, दोन तीन आणि पाच, ठीक आहे. त्याच्यानंतर दोन तीन चार घेतले मी. त्याच्यानंतर एक काम करू आपण सगळेच. आता याच्यात काय केलेलं आहे, याच्यात समसंख्या एक घेतली आणि दोन विषम घेतलेले आहे. हां, याच्यात दोन विषम घेतले, एक सम घेतली. हां, मी काय करतो सगळ्याच वरती विषम संख्या घेऊन टाकतो. तीन, पाच आणि सात. हे सगळ्या कशा झाल्या या विषम. मग त्याच्यातली पहिल्या तीन विषम होत्या, आता किती विषम झाल्या? दोन. आता काय करू आपण, एक एकच विषम संख्या ठेवू आता, दोन चार पाच. कळू लागलं मी काय करू लागलोय? पहिलेच किती विषम संख्या होत्या, नंतर किती झाल्या, नंतर किती झाल्या, आता सगळ्या सम घेऊ लागलो आता. दोन चार सहा, हे तीन अंकी संख्येचं गणित आहे आता. याच्यात लसावी कशी काढायची ध्यानात राहू द्या. आता लसावी काढत असताना ह्या ज्या संख्या आलेल्या आहे यांच्या सगळ्याचा गुणाकार करून घ्यायचा. काय करायचा? गुणाकार. तीन पाचे पंधरा सती एकशे पाच. अगोदर गुणाकार करू लागलो हा मी याच्यात, मग तुम्हाला नंतर लसावी कशी काढायला सांगतो अगोदर. ठीक आहे. बेत्रिक सहा पंचे तीस, बेचोक आठा पंचे चाळीस, बेचोक आठ सखून अठ्ठेचाळ. आता काढायची आपल्याला लसावी. हे सगळे काय केले मी आता गुणाकार करून घेतले, ध्यानात राहू द्या. पहिले काय केले मी सगळ्याचे गुणाकार केले. ह्या पहिल्या उदाहरणामध्ये सगळ्याच्या सगळ्या संख्या विषम आहे, नंतर ह्या उदाहरणात दोन विषम आहे, ह्या उदाहरणात एकच आहे आणि ह्या उदाहरणात एकही विषम संख्या नाही आहे. लक्षात बसलं एवढं? सगळ्याचे काय केले? गुणाकार केले. ज्या वेळेला तिन्ही विषम संख्या असतील, ज्या वेळेला तिन्ही विषम संख्या असतील त्यांचा जो गुणाकार आलेला असतो ती संख्या लसावी असती. काय बोललो मी आता? परत एकदा ऐका. ज्या वेळेला तीन संख्या विषम असतील, हां कळलं, हे तिन्ही विषम आहे. आता मुली बसलेल्या पुढच्या काय या यांचा तिन्हीचा गुणाकार जो येईल तीच संख्या काय राहणार? लसावी. बसलं ध्यानात? पार्थू, बद्री, काय बोललो मी आता? मंडलिक सांग बरं.
ज्या तीन विषम संख्या
विषम संख्याचा
विषम संख्येचा
गुणाकार जेवढा येईल तोच
गुणाकार लसावी.
तोच त्या उदाहरणाचा काय राहील? लसावी राहील. कळलं? त्याच्यानंतर आता दुसरं उदाहरण, मग ह्या ह्या उदाहरणाचं लसावी काय आहे? एकशे पाच. ह्या तिन्ही संख्याला याला भाग जातो. तिन्ही जर एकशे पाचला जर भाग भाग लसावी म्हणजे काय, ह्या ज्या दिलेल्या संख्या असते ना त्या तिन्ही संख्येला याला भाग जायला पाहिजे. हां, आता समजा आपण तीन याला भागलं, तीन त्रिक नऊ, किती उरला याच्यात? तीन पाचे गेला का भाग? ठीक आहे. आता पाचने भागून पाहू आपण. भागा पाचने दहाला भागा, पाच दोन्ही किती आहे आता उरलेली तर पाच एक गेला का भाग? आता सातने कशाला भागा? दहाला, सात एक किती उरले याच्यात? तीन. किती झाले मग? पस्तीस. साता पाचा गेले का? मग तुम्ही म्हणता सर एकशे पाचच काऊन, त्याच्यापेक्षा संख्या कमी काऊन नाही घ्यायची? हा, आता समजा आपण तीनच्या पाड्यात येणारी नऊ संख्या घेतली, किती? पण नऊला पाचने भाग जातो का? सातने भाग जातो का? नाही. ठीक आहे. मग तीनच्या पाड्यात पाचच्या पाड्यात येणारी संख्या घेतली दहा, पण त्याला तीननी भाग जातो का? सातनी भाग जातो का? सातच्या पाड्यात येणारी चौदा आहे, पण चौदाला तीननी जात नाही, पाचनी जात नाही. मग आणि यांची सगळ्याची भेट कुठं होती? एकशे पाचलाच होती. तीनचा पाडा म्हणत म्हणत जो आपण एकशे पाच पर्यंत गेलो, पाचचा पाडा म्हणत म्हणत आपण एकशे पाच पर्यंत गेलो, सातचा पाडा आपण म्हणत म्हणत कुठे गेलो, तेव्हा हे तिघं एकामेकाला कुठं भेटते? मग तिन्ही संख्या जेव्हा एकामेकाला भेटते तेव्हा त्याला काय म्हणायचं? लसावी. कळलं का? लसावी कशाला म्हणते? नसन कळलं तर पहा, समजा ही रेष आहे, ही एक रेष आहे आणि ही एक रेष आहे, हा पाडा आहे, हा पाडा म्हणत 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 आपण इथपर्यंत आलो, हा पाडा म्हणत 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 इथपर्यंत आलो, आणि हा पाडा म्हणत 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 कुठं आलो? इथपर्यंत आलो. ही काय झाली इथली लसावी. कळलं का? या तिघाची भेट कुठे झाली? इथं. कळते का लसावी आता? ठीक आहे. ह्या संख्यामध्ये विषम संख्या किती आहे? दोन. मग दोन विषम संख्या जरी आल्या, जशा तीन आल्या, तिघाचा गुणाकार करा, दोन तीन पाच, याच्यात विषम संख्या किती आहे? तर तुम्हाला हे वरचं कळलं नाही समजा, तर आपण दुसरं एकदा समजून सांगू.
दोनच्या पाड्यात कोणत्या कोणत्या संख्या आहे त्या पहा बरं. आता सोपं सांगतो अगोदर आता. हा सांगा, बेचा पाडा लिहू आपण. बे तीस पर्यंतच लिहितो. हा, चार सहा आठ, वरती लिहू लागला ना, दहा बारा चौदा,
आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस.
हे झाला दोनचा पाडा. हा ठीक आहे. आता तीनचा पाडा म्हणा,
तीन, सहा, नऊ,
सांगा.
तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, चोवीस, सत्तावीस, तीस. तेहतीस,
तीसच्या पुढे जायचं नाही ना, इकडं हे शेवटलाच राहतं याचं काम. पाच
सात,
दहा सहा, कसं काय आली इथं? हा
पंधरा, वीस, पंचवीस, वीस,
आहे का येडा आंबा, तिच्या पुढे जायचं नाही ना. आता पहा, हे दोनच्या पाड्यात ज्या संख्या येत्या, हा, आणि ह्या तीनच्या पाड्यात ज्या संख्या येत्या, आता इथं पहा, हे दोनच्या पाड्यात सहा आहे, दिसतंय का? तीनच्या पाड्यात पण, पण पाचच्या पाड्यात आहे का?
सहा, नाही, नाही,
मग घेता येईल का? आलं का मला काय सांगायचं आता? आता दोनच्या पाड्यात दहा आहे, हा, पाचच्या पाड्यात, पण तीनच्या पाड्यात दहा आहे का?
दहा, नाही,
नाही. दोनच्या पाड्यात तुम्हाला इथं वीस दिसते पहा, दिसते की इथं? आणि दोनच्या पाड्यात पण वीस दिसते, पण तीनच्या पाड्यात वीस दिसते का?
नाही,
नाही. हे तिघाच्या पाड्यात पाहिजे ती संख्या येणारी. हा, आलं लक्षात? त्याच्यानंतर पाचच्या पाड्यात तुम्हाला पंधरा दिसते, तीनच्या पाड्यात पंधरा दिसते, पण हे बेच्या पाड्यात पंधरा आहे का?
पंधरा, नाही,
नाही. मग अशा वेळेला तीनची, हे पाहा, दोनच्या पाड्यात नंतर तीस आहे इथं, आहे का? तीनच्या पाड्यात पण आणि पाचच्या पाड्यात पण, म्हणून ही संख्या तीस सापडली आपल्याला.
तीस, तीस,
किती?
तीस,
तीन इकडं आलेली संख्या आहे ती. कुठं आलेली ती?
तीन,
तीन इकडं आली, म्हणून ती संख्या काय झाली?
लसावी,
आता कळलं का? किती सोपं सांगितलं ते. ठीक आहे. संख्या आल्या किती?
दोन,
हिचे गुणाकार आलेले का येऊ, याचे निम्मे करायचे किंवा दोन्ही भागाच्याला किती?
वीस,
वीस. मग वीस ही काय झाली या संख्येची लसावी. बघा आता वीसच्या पाड्यात दोनच्या पाड्यात वीस येते का?
हो, हो, हो,
चारच्या पाड्यात येते का पा? आणि पाचच्या पाड्यात पण येते. याला भागीलं का आपण? काऊन नाही भागीलं?
कारण ते
याच्यात याच्यात दोन समसंख्या आहे का?
नाही.
याच्यात दोन समसंख्या आहे का?
नाही.
याच्यात दोन समसंख्या आहे. मग दोन समसंख्या आल्या तर तिघाचा जे गुणाकार येईल त्याला काय करायचं?
निम्म.
निम्म करायचं. आलं का ना दादा? किंवा दोन्ही भागाचं. हा, यांच्या सम यांच्यातली याची लसावी कोणती आहे?
वीस.
चाळीस नाही आता, कळलं का? आता हे स हे उदाहरण पहा. आता
सर दोन्ही भाग जात नसला.
जातोच, दोन समसंख्या आल्या म्हणजे जाणारच ना भाग. किती संख्या या त्या, किती विषम संख्या या बोलता का तुम्ही?
तीन.
याच्या समसंख्या किती आहे?
दोन.
पुढे हेमड्या हो, पुढे याच्यात दोन आहे, एकच आहे ना. याच्यात किती आहे?
दोन.
दोन. आता याच्यात किती आहे?
तीन.
तीन समसंख्या आहे याच्यात. आता किती आहे?
तीन.
याच्यात किती समसंख्या होत्या?
दोन.
याला किती भागिलं होतं?
दोन. दोन.
दोननी. आता याच्यात समसंख्या किती आहे?
तीन.
तीन. तीन समसंख्या जर आल्या तर चार ने भागायचं. किती ना?
चार.
चार ना भागायला चार ना, चार एक चार दोन्ही, याची लसावी किती बघा, बेसखून चार त्रिक सहा दोन्ही.
चार. बारा. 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 बारा.
सोपी एक लसावी काढणं कळलं का? आता परत एकदा सांगतो, तुमच्या डोक्यात बसत नाही म्हणून. हा, जेव्हा तीन विषम संख्या येत्या तेव्हा भागाची गरज, त्या तिघाचा जे गुणाकार येईल तोच.
नाही. लसावी.
एक जरी समसंख्या आली तरी भागाचं नाही. हा, त्याला समसंख्या किती लागत या?
दोन.
दोन, तीन, त्याच्या पुढं किती असेल तसं. मग तसं तसं सांगितलं तुम्ही तुम्हाला. आता आता लक्षात बसलं? चला लक्ष द्या वर आता परत. पहिले आपण तीन संख्येचं पाहिलं होतं. हम्म आता किती संख्या घ्यायची आपल्याला? एक, दोन, तीन, चार, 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 चार. आलं? पहिल्या उदाहरणामध्ये एकही समसंख्या नाही. बद्री तू लक्ष देत नाही इकडं. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रश्नामध्ये किती समसंख्या आहे? एकच. तिसऱ्या प्रश्नामध्ये किती समसंख्या आहे? दोन. आणि अजून एक उदाहरण वाढवू आपण. सांगा आता, तिसऱ्या प्रश्नामध्ये समसंख्या किती आहे? तिसऱ्या रे दोनच आहे. याच्यात कुठं तीन दिसले तुम्हाला? आहे तेरी की. आणि ह्या तिसऱ्या प्रश्नामध्ये समसंख्या किती आहे? तीन. चौथ्या प्रश्नामध्ये सगळ्यात समसंख्या आहे. हा, हा पाचवा प्रश्न आहे. बर ठीक आहे. तुम्ही असं सांगत जा, बोलता बोलता चुकून जातो माणूस. तुम्ही सांगा नुसतं पाहत राहतो तुम्ही, डोमकावळा कसं पाहतो असं वर, तसं काय बोलत नाही काय. आता याच्यात काय सांगितलं तुम्हाला मी, यांचा सगळा जो गुणाकार येईल तेच त्याचं काय होईल, लसावी. मग करा बरं, तीन पाचे पंधरा सती एकशे पाच नमा
एकशे पाच. नऊशे
नऊशे, बरोबर नऊशे पंचेचाळीस.
पंचावन्न.
ठीक आहे. आता यांचा गुणाकार करा, बेत्रिक सहा, सहा पंचे तीस, तीस सत दोनशे, दोनशे दहा लिहून टाकले.
दोनशे दहा.
सगळा गुणाकार करू लागलो मी हा अगोदर. सांगा आता, बेचोक आठा पंचे चाळीस नम,
तीनशे साठ.
इथं किती आहे
तीनशे साठ.
पुढं, बेचोक आठ सखून अठ्ठेचाळीस पचे.
अठ्ठेचाळीस.
त्याच्यापेक्षा काय करायचं माहिती आहे का, बेचोक आता हा गुणाकार करायच्या ऐवजी हा करून घ्यायचा, बेचोक आठा पंचे आणि चाळीस सख, सोपं आहे म्हणाला मग, चाळीस सख चाळीस सख
चारशे ऐंशी. चारशे चाळीस. दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस, चाळीस सख म्हणजे सहा गुणिले चार पंचवीस चोवीस, दोनशे चाळीस, सोपं आहे की नाही. मग यांचा चार दोन्ही आठ, हा आणि आठ सखून अठ्ठेचाळीस, मग अठ्ठेचाळीसचा पाडा म्हणाला अवघड जाईन का नाही. मग त्याच्यापेक्षा बेचोक आठ, आठा पंचेचाळीस, चार सखून चोवीस, चोवीस म्हणजे दोनशे चाळीस. कळलं का? कळत असं नाही बऱ्याच जणांना असं आहे. ठीक आहे. आता हे पहा, बेचोक आठ सखून अठ्ठेचाळीस आठ, आता आता अठ्ठेचाळीस मध्ये किती टाकायचे,
दोन.
दोन टाका, पन्नास, पन्नास आठी पंचाठ चारशे, चारशे.
चार.
आता आपण किती वाढिले होते, मग बे आठी सोळामधून आपलं चारशे मधून सोळा काढून टाकायचे, तीनशे चौऱ्याऐंशी.
दोन.
सोपं आहे की नाही? आता नियम काढा आपला. आता सगळ्यात जर विषम आल्या तर लसावी काय राहील, हीच राहील.
तीस.
एकच फक्त समसंख्या आली तर लसावी काय राहील, तीच राहील.
तीस.
आता हा नियम सांगा, चार संख्येमध्ये जर दोन सम आल्या तर काय नियम आहे आपला, दोन्ही भाग द्यायचा.
दोन.
कशाला,
तीनशे साठ ला.
तीनशे साठ ला भागा. मग याला आता एकशे ऐंशी बे अठरा छत्तीस आणि बे शून्य शून्य, काय होऊ शकत नाही का? का बे न तीनच भागा असं काही का? असं नवीन शिका काहीतरी. बे अठरा सांगा, बे एकवीस बेचाळ ना, एकवीस दोन्ही बेचाळ, बे बारा चोवीस असं.
चोवीस.
मग आता बा दोन्ही याला भाग जातो, चारनी जातो, पाचनी जातो, नऊनी जातो. नियम बसला बरोबर आपला. आता किती समसंख्या याच्यात?
तीन.
तीन. तीन समसंख्याला काय सांगितलेलं तुम्हाला? चारनी भागायचं, भागीला आपण. आता पहा दोन्ही जातो पहा, जाणारच आहे ना, बे बारा चोवीस ना. आणि सांगा आता चार सकून सैन चोक पाच ला कधी भागायचं असलं शेवटला शून्य असलं म्हणजे त्याला भाग जातोच.
चोवीस. चोवीस.
गेल्या तीन सगळ्यांना भाग. ठीक आहे. मग आता याला किती भागायचं सांगा आता. तीन समसंख्याला किती भागायचं?
चार.
चार सकून चार शून्य.
चोवीस. शून्य.
बघा दोन्ही शेवटला शून्य असलं भाग जाणारच, पाच असलं तर शेवटला शून्य असलं भाग जाणारच. हा चारनी जातो याला पंधरा चोक साठ, सहाने जातो सैंदही साठ. तुमच्या डोक्यात आला असं ना. आता याला आपण अर्धे करून पाहू आपण.
तीस. तीस.
तीस शेवटला काय आहे?
शून्य.
दोन्ही भाग जातो त्याला, पाच असल्यावर जातो, पण चारच्या पाड्यात तीस येते का?
नाही.
नाही येत. चार सात अठ्ठावीस, चार आठ म्हणजे ही समस म्हणजे ही तीस ला होऊ शकते का मग?
पंचवीस. नाही.
नाही. तसं हे सांगा आता. आता सगळ्या समसंख्या आल्या. जर दोन समसंख्या आल्या तर किती भागाचं?
दोन.
जर तीन समसंख्या आल्या तर किती भागाचं?
चार.
आणि जर चार समसंख्या आल्या तर सोळा ना भागाचं बरोबर. किती ना?
सोळा.
चला भागायला सोळ दोन्ही किती उरले?
बत्तीस.
सोळा ना, सहा ना, सोळ चोक किती आला तिथं लसावी?
चोवीस.
बघा दोन्ही भाग जात त्याला, बे बारा
चोवीस.
चार सकून सैन चोक आठ त्रिक.
चोवीस. चोवीस. चोवीस.
कळलं का? मग दोन समसंख्या आल्यावर, तीन समसंख्या आल्यावर आणि चार समसंख्या आल्यावर सोळानं भागायचं.
दोन. चार. सोळा.
कळलं?